जे आंदोलन घेतलेलं आहे, सुरू केलेलं आहे, ते स्थगन करावं.
तुम्हाला लेखी दिलं आपण.
लेखी देऊ ना, लेखी.
माझं म्हणण्याचं तात्पर्य आहे का जोपर्यंत NHAIचे अधिकारी आपल्याजवळ येत नाही, कारण पहिलेच्या 3 वर्षापासून 4 वर्षापासून NHAI जवळ आहे.
हो.
NHAIनं आतापर्यंत याच्यावर जर प्रक्रिया केली असती, तुमच्या हँडवर करून दिला असता, तर आतापर्यंत तुम्ही काही ना काही बजेट करून याला नॅशनल हायवे करून टाकला असता. दोषी तर पूर्णपणे NHAI म्हणावं लागेल आम्हाला, किंवा मग कुठंतरी आपल्या अंडरटेकिंग आला नाही रोड.
नाही, पण त्यांचं नाही, त्यांचं असं चालू आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की 1977चा त्याचा GR आहे.
आणि इथून जो सिमेंट रोड
हा,
ठीक आहे, त्याच्या GR प्रमाणे ते डिग्रेड होतो रस्ता. फक्त डिग्रेड आता सगळं कम्प्युटराईज सिस्टीम झालं. डिग्रेड झाल्यावरही त्या रस्त्याला नंबर चढणं आवश्यक आहे PWDला खर्च करताना. हा रस्ता एक तर PWD घेऊ शकतो किंवा नॅशनल नगरपालिका घेऊ शकते.
नगर परिषद.
तर ते MOU होईल आणि त्याच्यावर
पण 3 वर्षापासून, एवढ्या दिवसापासून कोणाची चुकी आहे का? ह्या रोडवर कोणीच आपलं अधिपत्य सांगत नाही आहे का हा रोड आमचा आहे? ही चुकी कोणाची आहे? कोणाची चुकी म्हणता येईल का? 3 वर्ष झाले त्यानं सोडला आणि कोणाच्याच पर्यंत पोहोचला नाही, हे चुकी कोणाची? आणि हे जनतेला त्रास उरायला एवढा, याचा
नाही, त्यांनी प्रॉपरली हँडओव्हर करायसाठी पत्रव्यवहार करायला पाहिजे शासनाकडे.
त्यांनी करायला पाहिजे आणि त्यांची चुकी आहे असं म्हणता येईल ना आपल्याला.
हो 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 त्यांनी शासनाला पत्रव्यवहार किंवा आमच्या सीला, आमच्या चीफ इंजिनियरला पत्र लिहायला पाहिजे किंवा आमच्या वरिष्ठ ऑफिसला पत्र लिहायला पाहिजे की हा आमचा झाला आहे बुवा आणि आम्ही हा डिग्रेड करतोय आणि त्याचे जे काय डिग्रेडेशनसाठी काय काय ते कुठे कुठे
म्हणजे 3 वर्ष अगोदर तो हा हा आता आम्ही जर आंदोलनाला नसतो बसलो तर आणखी 2 वर्ष 3 वर्ष येईना जर तोच प्रस्ताव तसाच राहिला असता पडून.
नाही, याच्यापूर्वी पण आपण प्रस्तावित केलेला आहे.
ते मला हे म्हणा.
मी तुम्हाला या उड्डाणपुलासाठी 4 ते 5 वेळेस निवेदन दिले, त्याच्यावर अजूनपर्यंत काही प्रक्रिया नाही झाली.
पूर्वी जलबोर्ड
आम्हाला आंदोलनावर बसातपर्यंतचा विषय होऊन गेला.
नाही, याच्यापूर्वी पण आपण बजेटमध्ये प्रस्तावित केलेला आहे.
बजेटमध्ये प्रस्तावित केला आपल्याला.
पण NHAI सोडत नाही म्हणून आपल्याला काही करता येत
pass नाही केला का?
नाही नाही नाही, तसं
नाही ना.
पास होणं आवश्यक आहे ना.
काही नाही, तसं हां,
बजेटमध्ये पास झाला तर बजेट त्यावेळी ना त्या तुम्ही बजेट
नाही, 2 वर्षापासून आपल्याला बजेटचं कामच नाही आले.
2 वर्षा 2-2.5 वर्षापासून बजेटला प्रोव्हिजन फार कमी आहे.
माझं काय म्हणणं आहे साहेब, साहेब माझं काय म्हणणं आहे, किती जाईल डेप्युटेशन, किती जाईल,
5 वेळेस झालाय, 3-4 वेळेस तर कन्फर्म आपल्याला 3 वेळेस आहे.
त्याला किती वर्षाचा काळ झाला,
आता त्याला झालं ना, प्रायर पासून देऊ राहिलो आपण, 3 वर्ष झाले.
बरोबर आहे? 3-4 वर्ष. मला एक प्रश्न तुम्हाला, म्हणजे स्पेसिफिक प्रश्न आहे माझा. या मुद्द्याचं तुमच्या तुलनेत तुमच्या नजरेमध्ये सिरियसनेस किती आहे, गांभीर्य किती आहे?
आवश्यक आहे, 100% आवश्यक आहे, मान्य करा.
हा मान्य करता? मग 100% एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला गांभीर्य असताना एखाद्या ज्वलंत प्रश्नाचा त्याला तो मुद्दा सामान्य आम्ही आमच्यासारखे सामाजिक जे म्हणजे जे नेतृत्व करतो आम्ही सामान्य वर्गातल्या लोकांचं, त्यांना रस्त्यावर असा पेंडॉल टाकून आंदोलन करेपर्यंत तुम्ही म्हणजे वाट बघावी असं तुम्हाला वाटते का?
नाही ना, आमच्या लेवलला प्रोसेस चालू आहे.
जर बिरजू रघुवंशी हा प्रहार संघटनेचा प्रेसिडेंट याचं असताना त्या काळामध्ये 3 वर्षाचा 4 वर्षाचा काळ झाला, बरोबर आहे?
प्रोसेस प्रोसेस
आता शिंदे साहेबांच्या काळात तो नाही, याचा तालुका प्रेसिडेंट आहे, बरोबर आहे, शिवसेनेचा. त्याला त्या 3 वर्षाच्या त्या प्रवासानंतर तुम्ही डेप्युटेशन दिल्यानंतर त्याच्या डेप्युटेशनची तुम्ही किती दखल घेतली नाही.
नाही नाही, याच्यापूर्वी आपण बजेटमध्ये याच्यापूर्वी बजेट
फक्त उडवा उडवीचे, माझी गोष्ट आहे ना साहेब, साहेब माझी तर गोष्ट आहे का, एक मिनिट, आम्ही साहेब की नाही जमिनीवर काम करणार आहे.
तुम्हाला सांगायला
उडवा उडवीचे उत्तर समजा तुम्ही एकामेकावर चिखलफेक करत असाल.
नाही नाही नाही, तुम्ही दखल घेतली नाही त्याबद्दल साहेब सांगून राहिले की दखल कशी घेतली, आमची काम आहे.
तुम्ही बजेटमध्ये प्रोव्हिजन घेतलेली आहे.
हा
घेतली, पण वरून मंजुरी आला.
आणि याच्यासोबत नाहीवाल्याची PWDची बैठक झाली नागपूरला.
हा हा बिरजू रघुवंशी डेप्युटेशन किती वेळा दखल घेतली तुम्ही?
त्याच्यात एक
कितीदा दखल घेतली?
नाही, त्याच्यासाठी आम्ही बजेटमध्ये प्रस्तावित केलं ना, बजेटमध्ये प्रस्तावित केलं, पण बजेटमध्ये आलं नाही.
मग त्याचा प्रवास डेप्युटेशन ते आंदोलन इथपर्यंत यायला पाहिजे होता की नको पाहिजे होता?
आणि आताही आम्ही बजेटमध्ये प्रस्ताव,
नाही, याचं प्रामाणिक उत्तर द्या. इथपर्यंत प्रवास यायला पाहिजे की नको यायला पाहिजे होता? साहेब, माझं एवढंच म्हणणं आहे की त्याचा वैयक्तिक त्याला एकट्याला नाही जावं लागत इथून.
कसं आहे साहेब, ह्याच्यात आहे ना 3 डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहे, है ना. म्हणजे मी एका डिपार्टमेंटचं सांगू शकतो, मी 2 डिपार्टमेंटचं नाही सांगू शकतो.
माझा एकच प्रश्न आहे की आमच्याशी जसं तुम्ही आम्हाला भेटायला आले ना आज वेळात वेळ काढून, तुमचे मनपूर्वक आभारच आहे.
आणि हां
तसंच तुम्ही डिपार्टमेंटली समजा नाही क्लास 1 अधिकारी एकामेकाला भेटून जरी हा प्रश्न करतो म्हटलं नाही तरी होऊ शकते.
चालू आहे साहेब, त्याच्या त्या त्या लेवलवर बैठका, त्या
साहेब, इथं दुर्घटना एक दिवस एखादी काही माणसं मरण का नाही साहेब, तेव्हा तुम्हाला जाग येईल अधिकाऱ्यांना.
लेवलवर बैठका चालू आहे साहेब. त्या लेवलवर
तुम्ही एअर कंडिशन
बैठकाचा रिझल्ट काय आहे साहेब? आमचा मनाचा तात्पर्य आहे
असं काही नाही.
आणि तुम्ही आता बजेटमध्ये घेतला पुढे, तुम्ही पास नाही झाला तर काय
का बैठका करून कामं नाही होत आहे असा विषय झालाय का?
आम्ही कुठेतरी बजेटमध्ये आल्याशिवाय PWD
फक्त बैठका
बजेटमध्ये आल्याशिवाय आम्ही आम्हाला पालकमंत्री
करेल, PWD करेल.
शेवटी तुम्हाला डॉक्युमेंट रेफर करा साहेब.
लागेल आता.
कोणी अधिकारी कोणता आपल्या खिशातले पैसे देत नाही. कोणताच अधिकारी कुठले आपल्या तुम्हाला पैसे द्यायची गरजच नाही तुमच्या खिशातले. तुम्हाला फक्त डॉक्युमेंटचा पाठपुरावा करून एव्हिडन्स सादर करणं त्या त्या संदर्भातले आणि पुढे रेफर करणं आहे, बरोबर आहे. आणि तो निधी इथेपर्यंत आणून तेवढंच तुमचं काम आहे, बाकीचे तर आहोत आम्ही.
काय दोन पूल झाले का नाही, तसं ह्या पूल नाही आम्हाला.
पण तेवढी तुम्ही दखल घेत नाही.
पूल मंजूर झाला आहे असं नाही.
अहो, मंजूर झाला तुम्ही पैसे पाहिजे ना.
रेल्वे तिथलाही रेल्वेचा
मग झालं ना साहेब. मी काय म्हणतो,
2, 4, 5
होता, तिथलाही
जेव्हा तुम्ही आपल्या आपल्या शब्दानच म्हणून पूल मंजूर झाला तर आम्ही तोपर्यंत उठत नाही जोपर्यंत तुम्ही नारळ फोडत नाही.
सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मंजूर आहे, स्टेट गव्हर्नमेंटकडून नाही.
हा बरोबर आहे की नाही? स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल कडून जेव्हा पूल मंजूर आहे तर आम्ही तोपर्यंत उठतच नाही जोपर्यंत तुम्ही नारळ फोडत नाही.
नाही नाही नाही,
एक तर राजेश भाऊ, एक तर बिरजू रघुवंशी किंवा बिरजू रघुवंशीसोबत बसलेले आपण जे सामाजिक कार्य ते उठत नाही तोपर्यंत नारळ फोडणार नाही, किंवा इथं मोठी दुर्घटना घडत नाही
50% निधी आम्हाला गॅरंटी लागेल ना तुम्ही.
घडत नाही.
तोपर्यंत ते नाही इथं नारळ फोडणार.
मी आज एक व्हिडिओ टाकला होता, बघितला तुम्ही?
दोनपैकी एक होऊ शकते.
नाही,
नाही बघितला? 100 लोक दोन्ही क्रॉसिंगच्या मधात उभे होते,
माहित आहे ना, आम्ही अर्धा तासात आलो.
त्यालाही 6 महिने झाले. त्याच्यानंतरही नॅशनल हायवे तुमची बैठक नाही झाली म्हणा.
म्हणजे सगळ्या पहिले मदत हे झालं तुमचं अधिवेशन झालं ना, अधिवेशन पास केला तुम्ही ना.
खेड्यागावातून एखादी युवराज भाऊ खेड्यागावातून एखादी ना 8व्या महिन्याची बाई इथं ॲम्ब्युलन्समध्ये राहावी, बरोबर आहे?
याच्याला न्यूज आल्या. गेट बंद
झालाय झालाय, कितीतरी डिलिव्हऱ्या झाल्या
इथं डिलिव्हरी करायची का आपण?
झाल्या मेले मेले
लोक मेले तिथून पण लाखाने होत असते.
म्हणजे साहेब तुमचं साहेब माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही की नाही थोडंसं ते तुम्ही ज्या नोकरी ड्युटीवर आहे की नाही तिथून बाहेर निघा.
तिथेच मेले.
म्हणजे तुम्ही ऑफिशियली उत्तर नको द्या मला.
हा आता बंद केल्यानंतर
ऑफिशियली उत्तर नाही. माझे वडील नायबदार होते, मी कर्मचाऱ्याचा पोरगा आहे. ऑफिशियली उत्तर नको द्या. एक म्हणजे की नाही माणूस म्हणून उत्तर द्या तुम्ही. हे याचं गांभीर्य काय?
बरोबर आहे. तुम्ही फॉर्मॅलिटी म्हणून गाडीतून आले, इथपर्यंत आले आणि बिरजू रघुवंशीले किंवा किशोर बागडेले फेस होऊन उत्तर द्यायचं बा.
साहेबांना नाही, सर सर किशोर भाऊ, साहेबांना मला म्हटलं होतं आजपासून 4 महिन्या अगोदर. नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. 4 महिन्या अगोदर म्हटलं होतं का माझं कुठंतरी ट्रान्सफरचा वेळ याच्या अगोदर मी या पुलाचं बिरजू काम करून जायची माझी इच्छा आहे.
हा.
मी त्याच्यावाला पाठपुरावा करत आहे आणि साहेबांनी पाठपुरावा केलाही त्या विषयावर आणि नेहमी आपल्या संपर्कात राहून सांगते का असं असं केल्यानं असं होईल, तर आपण या तयारीत आहो.
नाही, साहेबांचं काम चांगलं होतं.
असं नाही साहेब करत नाही. आता विषय फक्त येणे चायचा आहे.
त्याचं संविधान.
ते उद्या आपल्या तिथं मिटिंगला येणारच आहे, तिथं आपण त्याला घेऊ त्याचा विषय, तिथंच पाहू काय काय आहे त्याचावाला प्रश्न म्हणून.
माझी रिक्वेस्ट राहील, आंदोलन आपण समाप्त करावं.
बघू ना आता सोमवारच्या मिटिंगला.
नाही साहेब, नाही नाही नाही, बघू कशाला.
मला
सोमवारच्या,
नाही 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 नाही, नकारच आहे ना.
हा? सोमवारच्या मीटिंग नंतर आपला काय विषय आहे तोपर्यंत.
तुमच्याकडून पॉझिटिव्ह उत्तर येत नाही तोपर्यंत तोपर्यंत साहेब नाही.
पॉझिटिव्ह देतो साहेब, आपण प्रस्ताव पाठवू, फॉलोअप घेऊ, है ना?
पॉझिटिव्ह म्हणजे कसं? नाही साहेब, तोंडी नाही साहेब. नाही साहेब, तुम्ही जर आश्वासन द्यायला लागले तर मग राजकीय नेत्यात तुमच्यात फरक काढायला लागला.
नाही, तुम्ही पाठवत
बिलकुल बराबर.
म्हणजे माझं काही चुकलं नाही आहे, तुम्ही असे राजकीय उत्तर द्यायला लागले नाही.
नाही,
भाऊ, बंद करून दे,
तुम्ही
थांबून सेव्ह करून.